हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर सायंकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आता मी बाहेर चाललेली आहे. तर मला परीच्या डान्ससाठी थोडीशी शॉपिंग करायची आहे, तर म्हटलं चला जाऊया, कारण तिच्या डान्ससाठी काहीतरी साहित्य लागते, तर ते मला घेऊन यायचं आहे, त्यासाठीच बाहेर चालले. तर तुम्हाला पण दाखवते मी तिथे गेल्यानंतर मी काय काय घेते ते. चला तर मग परत उशीर व्हायला नको, कारण संध्याकाळचा वेळ आहे आणि मला स्वयंपाक पण करायचा आहे. तर मी माझं असं छान आवरून घेतले, पर्स पण अडकवली, कारण पटकन निघायचं आता, त्याच्यामुळे. चला तर मग. सूप आहे का प्लास्टिकचं? प्लास्टिकचं सूप आहे का?
पण कलर
कुठे? चल बेटा, हा ये आतमध्ये बघूया.
कलर वाला पाहिजे.
सूप पाहिलं पण मोठी साईज होती, म्हणून आता मग परत दुसऱ्या शॉपमध्ये जाऊन बघतो, कारण इथं तर काय आम्हाला भेटलं नाही. बघते आता दुसरीकडे जाऊन.
काय आतमध्ये
सायंकाळच्या टायमाला किती गर्दी आहे मी दाखवते तुम्हाला आता.
बाजारात भेटत का?
बाजारात नाही भेटत, दुकानात भेटतं ते.
हा एवढी बघ डोक्यात पण ठेवली आली पाहिजे.
थांब. परीने डान्स घेतलाय ना, त्याच्यासाठी तिला एक कुंडी पण हवी होती तुळशीसाठी. तर छोट्या साईजची वीस रुपयामध्ये मी कुंडी घेतली ही तिला. आणि भरपूर फिरावं लागलं, खरं सांगते. दोन तीन गोष्टीसाठी ना मला खूप फिरावं लागते, पण काही मिळाल्याच नाहीत मला. तरी पण मी शोधते अजून, बघूया बाकीच्या गोष्टी मिळत आहेत का. तर आता सध्या तर ही कुंडी घेतली मी. त्यानंतर मला छोटंसं डस्टबिन पण बघायचं होतं, कारण ओला कचरा टाकण्यासाठी पाहिजे होतं मला. ओला कचरा वेगळा टाकावा लागतो, त्याच्यामुळे बघितलं, पण ते जरा मोठ्या साईजमध्ये होतं. त्याच्यानंतर मग परीला थोडीशी ज्वेलरी घ्यायची होती, कंबरपट्टा वगैरे घ्यायचा होता, तर त्यासाठी आलो होतो आम्ही शॉपमध्ये. तुळशीबाग म्हणून आहे आमच्या इथे, तर तुळशीबागेत मी आले होते. तर तिथे काही शूटिंग करणं अलाउड नव्हतं. मी शूट घ्यायला लागले होते, पण त्या म्हटलं की शूट अलाउड नाही आहे, म्हणून मग मी शूट घेणं कॅन्सल केलं. त्या ब्लाऊज शिवायला टाकायला आले पण भैयाच नाही आहे आता. नंतर थोड्या वेळाने परत यावं लागेल, किंवा उद्या ना मग. उद्या कधी? कल कल कब?
नहीं, आ जाओ, सुबह दस बजे के बाद रहते हैं।
ठीक आहे. तर आत्ताच आले बाहेरून घरी आणि येताना मेथीची भाजी आणि कोथिंबिरीची गड्डी घेऊन आले. तर मला कोथिंबीर आणि मेथी खूप स्वस्त मिळाली. असं मी सकाळच्या वेळेला भाजीला जाते तर खूप महाग मिळतं, तीस रुपये चाळीस रुपये अशी मेथी सांगतात, पण मला दहा रुपयाची एक मेथीची गड्डी मिळाली. मग मी दोन घेऊन आले आणि दहा रुपयाच्या तीन कोथिंबिरीच्या गड्ड्या घेऊन आले. अशा मला वीस पंचवीस रुपयाला एक मिळती, किंवा मग तीस रुपयाला सुद्धा असते सकाळी सकाळी. तर आत्ता संध्याकाळच्या वेळेला गेलं की दहाच्या तीन, म्हणजे दहाच्या दोन होत्या, मी दहाच्या तीन मागितल्या.
तर चला आता ते सगळं मला साफ करून ठेवायचं आहे. आणि परीसाठी मी कंबरपट्टा पण आणला आहे, तर मी ते पण तुम्हाला दाखवते. परी बाळा आण ग बाळा. परीच्या डान्ससाठी आम्ही ना तिला कळशी आणि छोटंवालं सूप आणायला गेलो होतो, पण आम्हाला कुठंच मिळालं नाही. प्रत्येक ठिकाणी हिंडलो, बाजारामध्ये पण हिंडलो, पण आम्हाला अजिबात मिळालं नाही. तर उद्या बघूया आता दुसरीकडे जाऊन पण बघणार आहे भेटतं आहे का. आणि कंबरपट्टा मात्र तेवढा मिळाला, पण मला काय आवडला नाही, मला पाहिजे असं नाही मिळाला. पण एमर्जन्सी एमर्जी एमर्जन्सीसाठी ठीक आहे. तर हा असा कंबरपट्टा आहे. असं किती महाग देतात दुकानामध्ये, आणि यात्रेत वगैरे घेतलं तर हे किती स्वस्त बसत असेल, मला वाटतं शंभर एक रुपयालाच बसत असेल, किंवा मग कमी कमीसुद्धा असू शकते यात्रेमध्ये ह्याची प्राईस. पण हे दुकानामध्ये घ्यायचं म्हटलं की ह्याची प्राईस खूप जास्त असते. तर हा असा कंबरपट्टा आहे, तिच्यासाठी घेतला आहे. आता काय डान्सला लागतोय. गळ्यामध्ये कसं दिसतंय, गळ्यामध्ये सुद्धा आपण घालू शकतो, नाही घालू शकत कारण ह्याला मागे चेन आहे मोठी. डान्स काय परवडला नाही शाळेसाठी, सगळा खर्च आपल्याच अंगावर येतोय जास्त. दरपरी नेऊन ठेव बाळा. तर आता मेथी आणि कोथिंबीर नीट करून ठेवते, स्वयंपाक पण करायचा आहे. चला पटापट आता स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर मग मला मेथी आणि कोथिंबीर निसायची, मी दाखवते तुम्हाला. तर हे बघू शकताय तुम्ही, मेथी आणि कोथिंबीर आणले मी, हे पण आता नीट करून ठेवणार आहे. काल परीचं साहित्य आणायला बाहेर गेलो होतो, पण काल सगळं साहित्य मिळलंच नाही, त्याच्यामुळे आज परत बाहेर निघालो आहे. दुपारच्या वेळेला निघालो आहे. आता जरा संध्याकाळी जरा उशीर झाला होता त्यामुळे काय भेटलं नाही. आज बघूया काय भेटतंय का, थोडंसं पुढे जाणार आहे, मग दाखवते तुम्हाला मी. चला तर मग. कुठे चालली?
मी बाय मी माझ्या डान्ससाठी काय ते साहित्य लागते त्याच्यासाठी नाही ना चालले.
किती ऊन लागते ना आता ऊन.
मला नाही लागत आहे सांगू, टोपी जर आहे माझ्याकडे.
हम्म. चला चला आता पेट्रोल भरायला थांबलोय आम्ही, आणि पुढे गेल्यानंतर बोलते मग मी तुमच्यासोबत.
हे बघ मम्मा.
भेटलं सूप भेटलं परीचं, बस ना एवढं.
हा बस.
आता इथंच डान्स करते का?
आणि छोटीशी कशी.
चला आता सूप झालं, आता कळशी बघू. इथं बघा बरं विचार आहे का परी? सूप घेतलं, सूप घेतलं आणि तुला लगेच म्हणलं की चल म्हणून. चला आता परीला सूप तर भेटलं. लय फिरलो आम्ही, लय फिरलो, मोशीमध्ये आलो पर आम्ही सुपासाठी तिच्या, तर भेटलंय तिला. परी बघू आणि इकडं दाखव.
भेटलंय आता, ग्रीन कलरचं घेतलंय तिला.
आणि मम्मा मम्मा वडापाव कशी.
थांबलोय परी आपण आता.
मी मम्मा मी एक वडापाव खाणार आहे, पण मी ना एक वडापाव खाणार आहे, पण त्याच्यासोबत दोन दोन वडापावची चटण्या पण खाणार आहे.
बर
म्हणजे दोन वडे किती झाले तेवढी चटणी मला आवडते.
बर चालतंय. चला आता वडा आला, आम्ही वडापाव खाऊन घेतो. कसं आहे?
अरे मी हे खाल्लं,
छान आहे ना?
हे छान आहे. आता हे टेस्ट करते.
तर आता मी आले डीमार्टमध्ये, कारण मला थोडंसं साहित्य घ्यायचं होतं घरामधलं, ते संपलेलं होतं. त्याच्यामुळे म्हटलं की थोडंसं घेऊन जावं, कारण डीमार्ट जवळच होतं मोशीपासून, म्हणून मग आलो होतो आम्ही डीमार्टला. डीमार्टला आज प्रचंड गर्दी होती, तरी पण
मला कलर खूप आवडला.
आहे की आपल्याकडे घरामध्ये?
अरे नाही, मला कलर आवडला.
अगं आहे. तर आम्ही आलोय आता डीमार्टमध्ये, बघतो काय काय शॉपिंग करायची ते.
मी मी चॉकलेट घेऊ एक.
अजून आंब्याचा सीझन यायचा आहे, तोपर्यंत हे खाऊन घ्या. हे आमरस आहे. आता उन्हाळा स्टार्ट होतोय, त्याच्यामुळे थंड पदार्थांवरती थोडीशी सूट होती. आणि त्याच्यानंतर मग मी हेअर क्लिप्स पण बघितले, पण माझ्याकडे आहे शिल्लक, म्हणून मग मी कॅन्सल केलं घ्यायचं. त्याच्यानंतर मग मी तांदूळ घ्यायला आले, कारण बिर्याणी राईस संपला होता आणि घरात सगळ्यांना बिर्याणी खूप आवडते, व्हेज बिर्याणी असो किंवा नॉनव्हेज असो, खरंच खूप आवडते, म्हणून मग मी तांदूळ घेतलं. त्याच्यानंतर मग मी जे तळण्यासाठी बॉबी वगैरे लागतात ना, तर ते पण मी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर लिज्जत पापड पण घेतले, पापड संपले होते आणि मला चप्पल घ्यायची होती खरं तर, पण मला पसंत पडत नव्हती, पण ही एक चप्पल मला खूप आवडली, पण म्हटलं नेक्स्ट टाईम आपण घेऊया, आता सध्या नको, कारण परीचा डान्सचा खर्च खूप वाढलेला आहे आणि कॅन्सल केलं घेणं मी. त्याच्यानंतर मग परीचं चाललं होतं, मम्मी मला टी शर्ट घ्यायचं आहे म्हणून, तिला crop top type T shirt हवा होता, त्यामुळे ती स्वतःच तिचे कपडे बघत होती. आणि मुली एकदा मोठ्या व्हायला लागल्या की ते त्यांच्या त्यांच्या चॉईस करतात. तर मला आता जाणवते की माझी मुलगी पण थोडी थोडी मोठी व्हायला लागली, तर ती तिचं तिचं स्वतः स्वतः चॉईस करते सध्या कपडे तरी. आणि ती म्हणत होती मम्मा मला हे खूप आवडलं आहे आणि मला हे घ्यायचं आहे, तर तिला म्हटलं आता नको ते, आपण नंतर घेऊया, आता सध्या तर आपण स्वेटशर्ट घेतलं आहे, आता नको सध्या घ्यायला, म्हणून मग आम्ही कॅन्सल केलं. त्याच्यानंतर मग मला आप्पे पात्र बघायचं होतं, ते पण बघितलं, पण मला इतकं काही खास वाटलं नाही. चला झाली आता आमची डीमार्टची शॉपिंग आणि आता आम्ही निघालोय घरी. घरी गेल्यानंतर आता बोलते मी तुमच्यासोबत.
ना तिखट.
तर परीच्या गॅदरिंगसाठी जे काही साहित्य थोडंसं राहिलं होतं, आम्हाला भेटलं नव्हतं, ते आता मी घेऊन आली आहे. तर सूप राहिलं होतं, हे छोट्या साईजचं सूप लागत होतं म्हणून सूप आणलं. आणि ही एक छोट्या साईजमध्ये कळशी लागत होती तिला, कळशी ना म्हणता येणार ह्याला, हे छोटासा तांब्याच आहे, हे एक घेऊन आले. एवढंच घेऊन आले आम्ही. आणि मॅडमची झाली आता गॅदरिंगची सगळी तयारी आहे ना. कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ म्हण,
कसं वाटलं तुम्हाला आमचा व्हिडिओ? नक्की लाईक करा, शेअर कमा करा, कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं आम्हाला हा व्हिडिओ, तुम्हाला हा व्हिडिओ. नक्की सबस्क्राईब करा.
नक्की काय बोलते त्यांना तरी कळलं पाहिजे ना.
हा, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तर आम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटतो. आणि तुम्हाला कसं वाटलं माझं कळशी आणि सूप हे नक्की कमेंटमध्ये सांगा.
बाय.
आणि गॅदरिंगचा व्हिडिओ येणार आहे.
चला बाय बाय.